नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
नंदुरबार जिल्ह्यातील आगामी सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासनाची महत्त्वपूर्ण बैठक. नंदुरबार जिल्ह्यात आगामी सण उत्सव शांततेच्या वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासनाने कंबर कसली आहे. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 10 मार्च 2025 रोजी जिल्हास्तरीय शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील विविध भागांतील शांतता समितीचे सदस्य, राजकीय नेते, पोलीस अधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी सहभागी झाले होते. बैठकीत आगामी सण उत्सवांच्या काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी उपाययोजनांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी सांगितले की, जिल्ह्यातील सण उत्सव हे सामाजिक सलोख्याचे प्रतीक आहेत. त्यामुळे हे उत्सव शांततेत पार पाडणे आपली सर्वांची जबाबदारी आहे. प्रशासनाने यासाठी आवश्यक ती सर्व तयारी केली आहे. नागरिकांनीही प्रशासनाला सहकार्य करावे. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले की, सण उत्सवांच्या काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल सज्ज आहे. कोणत्याही अनुचित प्रकाराला आळा घालण्यासाठी कडक उपाययोजना करण्यात येतील. या बैठकीत माजी आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी, माजी खासदार हिना गावित यांच्यासह इतर मान्यवरांनीही आपले विचार मांडले. या बैठकीत खालील विषयांवर चर्चा करण्यात आली. सण उत्सवांच्या काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी उपाययोजना, नागरिकांमध्ये जनजागृती करणे, अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन, पोलीस आणि प्रशासनाला सहकार्य करणे. जिल्हा प्रशासनाच्या या प्रयत्नांमुळे आगामी सण उत्सव नंदुरबार जिल्ह्यात शांततेत आणि उत्साहात पार पडतील असा विश्वास व्यक्त होत आहे.